आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र NEWS चॅनल.
परभणी शहरातील देशमुख हॉटेल कारेगाव परिसरात मागील काही महिन्यांपासून रस्त्याचे आणि नालीचे बांधकाम सुरू आहे. नाली व रस्त्यासाठी खोदकाम करण्यात आल्याने परिसरातील व्यापाऱ्यांना असंख्य अडचणींचा सामना करावा लागत आहे. दुकानांसमोर मोठे खोदकाम करण्यात आल्याने व्यापाऱ्यांचा व्यवसाय ठप्प झाला आहे. रस्त्यांवरील खड्डे तात्काळ भरून सदरील रस्त्याचे काम पूर्ण करावे या मागणीसाठी आज 29 जानेवारी बुधवारी रोजी दुपारी 2 वाजता देशमुख हॉटेल कारेगाव परिसरात व्यापाऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन केले. पाहूया सविस्तर वृत्तांत शिव भिम क्रांती महाराष्ट्र NEWS, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
हे काम रोडचं काम चालू होऊन 6 महिने झालेले आहे. आम्ही पूर्ण प्रशासनाला सहकार्य केलं आजपर्यंत, पण प्रशासन आम्हाला पागलमध्ये आणि जीवदामध्ये काढत आहे व्यापारी लोकांना. आज आमच्या प्रत्येकाच्या दुकानासमोर नाली खड्डे खोदून ठेवलेले, काय तर पाईपलाईन टाकायची म्हणे, आणि एकही जण त्याचे खड्डे केले त्याच्यानंतर 2 ते 2.5 महिने झाले एक जण चक्कर मारली नाही. कोणी म्हणते आम्हाला पाईप टाकायचा, कोणी म्हणते न कनेक्शन द्यायचे. असं करून आमची पूर्ण पूर्ण दुकानदारी त्यांनी वाट लावली दुकानदारीची. आज एक गिरायक दुकानात नाही, 6-6 महिने झाला मी घरून भाडं भरायलो, घरून लाईट बिल भरायलो, घरून नोकराचे पगार द्यायलो. एकालाही काळजी नाही की हे दुकानदाराची दुकानदारी चालू करून द्यावी आणि पूर्ण रोड चालू करून द्यावा म्हणून. आज हा फक्त आमची एकच मागणी, आमच्या सर्व व्यापाऱ्याची, कारेगाव रोडवरची व्यापाऱ्याची मागणी एकच आहे की आमच्या समोरचे रोड चालू करून द्या. भले तुम्ही डांबरीकरण करू नका, पण आमचे आमचे रोड आधी चालू करून द्यावे आणि आमची आमची दुकानदारी चालू करून द्यावी. धन्यवाद.